के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सत्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन खडकलाट येथील ग्रामपंचायत, शाळा, महाविद्यालय, सर्व शासकीय कार्यालय, सहकारी संस्था व युवा मंडळातर्फे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी सात वाजता खडकलाट पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षिका अनिता राठोड यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी पोलिसांकडून तिरंग्यास सलामी अभिवादन केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षिका अनिता राठोड यांनी सहकारी पोलीस कर्मचारी वर्गाला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. येथील सरकारी मुलींच्या वसतिगृहात सामाजिक कार्यकर्ते बंडा सरदार व रवी पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन तर बंडा सरदार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तर वसतिगृहाच्या अधीक्षिका जयश्री सिद्धनाक यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. खडकलाट केंद्र सरकारी कन्नड व मराठी प्राथमिक शाळेच्या आवारात इलियास लाटकर, शंकर आवडखान, मुरारराव आवडखान यांच्या हस्ते प्रतिमा पूजन तर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी शाळेतील स्काउट दलातील विद्यार्थ्यांनी तिरंग्यास सलामी देऊन उत्कृष्ट पथसंचलन सादर केले. खडकलाट ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, मिथुन वराळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पून तर सदस्य अजित माळकरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. सरकारी पदवीपूर्व महाविद्यालयात अनिल पाटील, सुनील पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार व बंडा सरदार यांच्या हस्ते प्रतिमा पूजन तर महाविद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र बेलेकर यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. सरकारी उर्दू प्राथमिक शाळेत इलियास लाटकर, बीरा गावडे, अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन तर कर्नाटक राज्य धर्मवीर सेना अध्यक्ष पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. सरकारी मराठी मुलींच्या शाळेत जवान स्वप्नील कापसे व साकीब अत्तार यांच्या हस्ते प्रतिमा पूजन तर जवान स्वप्नील कापसे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. शिवबसव प्राथमिक व माध्यमिक शाळेत शिवबसव शिक्षण संस्थेचे संचालक विनोद चौगला, दोशी हायस्कूलमध्ये संस्थेचे सचिव सुनील कमते, डी पी ई पी सरकारी प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक एस एच कांबळे, महात्मा फुलेनगर सरकारी प्राथमिक शाळेत एस डी एम सी अध्यक्ष धीरज शिंदे, हुतात्मा परशुराम स्मारक प्रतिष्ठान येथे सैफुद्दीन परकुटे, सुभाष चौक येथे जवान स्वप्नील कापसे, पूर्व भाग कृषी पत्तीन संस्थेत संचालक संभाजी नाईक, खडकलाट प्राथमिक कृषी पत्तीन संस्था, ज्योती सोसायटी व श्रद्धा क्रेडिट सौहार्द संस्थेत निलेश पाटील, येथील युनियन बँकेत शाखा व्यवस्थापक केदार देशपांडे व स्टाफच्या उपस्थितीत महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द संस्थेत अध्यक्ष बीरा करगार, श्री अरिहंत सौहार्दमध्ये संचालक बंडा सरदार, श्री साई श्रद्धा सोसायटीत अध्यक्ष सुनील सावंत्रे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. चावडी इमारतीसमोर मिथुन वराळे, राकेश कांबळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन तर ग्रामपंचायत सदस्य अजित माळकरी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गाव कामगार तलाठी विठ्ठल ढवळेश्वर व Ambedkar S C S T सहकारी संघाचे संचालक प्रकाश थरकार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पून तर मिथुन वराळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल सलगरे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. त्याचप्रमाणे हेस्कॉम वीज उपकेंद्र, सरकारी पशु चिकित्सालय व युवा मंडळातर्फे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी गावातील प्रमुख मार्गावरून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली होती. थोर देशभक्त व स्वातंत्र्य सैनिकांच्या वेशभूषेतील बाल विद्यार्थी व भारतमातेच्या घोषणा व हातात फलक धरून प्रभात फेरीमुळे अवघे गावातील वातावरण देशभक्तीने भरून गेले होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
क्लास राष्ट्रगीत एक साथ शुरू कर.
ಸಂಘಟನೆಗಳು, ಶಿಕ್ಷಣ ಪ್ರೇಮಿಗಳು ಹಾಗೂ ಪತ್ರಕರ್ತರು, ಪಾಲಕ ಪೋಷಕರಿಗೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ವತಿಯಿಂದ ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ. ಎಲ್ಲ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಸದಸ್ಯರು, ಶಿಕ್ಷಣ ಪ್ರೇಮಿಗಳು, ಎಸ್ ಡಿ ಎಂ ಸಿಯವರಿಗೆ ಹಾಗೂ ಸಂಘದ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಹಾಗೂ ಪತ್ರಕರ್ತರಿಗೂ, ಪಾಲಕ ಪೋಷಕರಿಗೆ ಸ್ವಾಗತ. ಶಿಕ್ಷಕರಿಗೂ ಈ ಶಾಲೆ ವತಿಯಿಂದ ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ.
जय हिंद. जय हिंद.
शक्ति के साथ जय हिंद. वंदे मातरम शक्ति के साथ जय हिंद. शक्ति के साथ जय हिंद. शक्ति के साथ जय हिंद. शक्ति के साथ.
लीडर्स.
जय हिंद.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण भारत ध्वज नमस्ते. एक, दो, फिर से एक, दो.
इसमें राहत है, लुटा दे जान तुम इस खाक से, ऐसी मोहब्बत है। समी के दिल की हर धड़कन में उल्फत है, अकीदत है। हमारा हिंद ही सारे जहां में सबसे प्यारा है।
सामने से लौट देगा आम दे एक राष्ट्रगीत एक साथ शुरू।
ಕೈಯಲ್ಲಿ ಪುಸ್ತಕ ಹಿಡಿದು ಗುಡುಗಿದ, ಕಠೋರ ಮೂಢನಂಬಿಕೆಗಳ ವಿರುದ್ಧ ಬಂಡೆದ್ದ, ಕಠಿಣ ಪರಿಶ್ರಮದಲ್ಲಿಯೂ ಕಾನೂನು ಬರೆದ, ಕಾಣದ ಕೈಯಂತೆ ನೊಂದವರ ನಗುವಾದ, ಕಲಮುಗಳ ಅಸ್ತ್ರದಲ್ಲಿ ಸಮಾನತೆ ತಂದ, ಕೊನೆವರೆಗೂ ಶಿಕ್ಷಣದ ಹಿರಿಮೆಯನ್ನು ಸಾರಿದ. ಸ್ನೇಹಿತರೆ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಈಗ ಗೊತ್ತಾಗಿರಬಹುದು, ಈ ಕವಿತೆಯ ಸಾಲುಗಳಲ್ಲಿ ಅಡಗಿರೋ ಮಹತ್ವ ವ್ಯಕ್ತಿ ಎಂದರೆ ಅದುವೇ ನಮ್ಮ ಪ್ರದೇಶದ ಮೊಹ ಎಂಬ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ದಲಿತ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಜನಿಸಿದರು. ತಂದೆ ರಾಮ್ಜಿ ಮಾಲೋಜಿ ಸಕ್ಪಾಲ್ ಹಾಗೂ ತಾಯಿ ಭೀಮಾಬಾಯಿ. ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ತಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಕಹಿ ಅನುಭವಗಳನ್ನು ಸಹಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ.
आज आपण सत्याहत्तरावा लोकतंत्र दिवस साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं आमच्या गावचे तलाठी विठ्ठल दळवी साहेब यांच्या हस्ते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास हार अर्पण, अ, त्याचसोबत या ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम आमच्या समाजातील जे आमचे मार्गदर्शक तथा आमचे मित्र अ, मिथुन वराड यांनी करावं. त्याचसोबत इथं उपस्थित सर्वांच्या वतीने आपण आता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार करण्यासाठी आपण सज्ज होतो.
विश्वव्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
जोरा जोरा म्हणा म्हणजे
दिनाचरणೆಗೆ, ಎಪ್ಪತ್ತೇಳನೇ ಗಣರಾಜ್ಯ ದಿನಾಚರಣೆಗೆ,
ಭಾರತೀಯ ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ, ಭಾರತೀಯ ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ, ಡಾಕ್ಟರ್ ಬಿ ಆರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ, ಡಾಕ್ಟರ್ ಬಿ ಆರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ, ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರಿಗೆ, ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರಿಗೆ, ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಕಿಸಾನ್, ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಕಿಸಾನ್. ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಅವರಿಗೆ, ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಅವರಿಗೆ.
ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ಯಾರು ಗೊತ್ತೇ? ಭಾರತದ ಸಂವಿಧಾನ. ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಲವತ್ತೆಂಟರ ವಿಶ್ವಸಂಸ್ಥೆಯ ಘೋಷಣೆಯಾದ ಇದು ಒಂದು ಬಾರಿ ದೊಡ್ಡ ಘೋಷಣೆಯಾಗಿದೆ. ಇದನ್ನು ಕೂಡ ಭಾರತದ ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ವಿಶ್ವದಲ್ಲಿ ವಿಶ್ವಶಾಂತಿಗಾಗಿ ದುಡಿಯುವ ಘೋಷಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ ಸಂವಿಧಾನ ಅಂದರೆ ವಿಶ್ವದ ಮೊದಲ ಸಂವಿಧಾನ.
ಹರಿ ಹರಿದು ಹರಿಯ ನುಡಿ ನುಡಿಸಿ ದುಡಿಯ ಮಣಿ ಮಣಿಸಿ ಹೆಡೆಯ ಕರಗಿಡಿಸಿ ಬಂದ ಕುದಿ ಕುದಿವ ಕನಲು ಕರಿ ನೆರಳ ಇರುಳು ವಿಷ ಕಂಠ ಕೊರಳು ಸೆರೆ ಬಿಡಿಸಿ ಬಂದ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.